यंदाचा उन्हाळा चांगलाच तापदायक होता. Kolhapur जिल्ह्यात तापमानाचा पारा चाळीस ते बेचाळीस अंशांवर गेला होता. अशावेळी आरटीओ ऑफिसजवळ मिळणारा राजाभाऊंचा मठ्ठा अनेकांची तृषाशांती करणार आहे. मुळात ताकाचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. शरीराला थंडावा देणाऱ्या, पचनसंस्था सुधारणाऱ्या ताकाला मस्त फोडणी घालून मिळणारा राजाभाऊंचा मठ्ठा एकदा तरी चाखलाच पाहिजे.
हे आहेत राजेंद्र डाफळे, मूळचे कागल तालुक्यातील पिंपळगाव बुद्रुकचे शेतकरी. त्यांच्या घरातील पशुधन पाहिलं तर आश्चर्यचकित व्हावं लागेल. त्यांच्या गोठ्यात तब्बल वीस जातीवंत म्हशी आहेत. या सर्व म्हशी रोज तब्बल सातशे पन्नास लिटर दूध देतात. त्यातील साठ लिटर दुधापासून दही आणि त्यापासून ताक बनवलं जातं. डाफळे परिवाराकडून उर्वरित दूध गावातील डेअरीला घातलं जातं. शिवाय राजेंद्र डाफळे लस्सी, सोलकढी बनवतात. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून त्यांचा ताक विक्रीचा व्यवसाय आहे. आरटीओ ऑफिस जवळच्या महावितरणच्या चौकात राजाभाऊंची मठ्ठा विक्रीची गाडी उभी असते. यावर्षीच्या उन्हाळ्यात राजाभाऊंचा मठ्ठा पिऊन अनेकांनी तृप्तीचा अनुभव घेतला. फार पातळ नाही किंवा फार दाट नाही असा शुद्ध पाणी असलेला चविष्ट मठ्ठा प्यायलाच हवा. मठ्ठा बनवण्यासाठी राजाभाऊ चक्क बिसलरी पाण्याचा वापर करतात. योग्य प्रमाणात मीठ, हिंग, कोथिंबीर असलेला हा मठ्ठा पिण्यासाठी त्यांच्या ठेल्यावर चांगलीच गर्दी असते. राजाभाऊंच्या मठ्ठ्यानं तन मनाला थंडावा मिळाल्याचं अनेक जण कबूल करतात.